सन्मानाचे फुला पहिले वाहिले सन्मानाचे, करुणी वंदना गौतमा, करुणी वंदना. ज्ञानसागर घट भरल्याले, ज्ञानमुखाने तो गाईले, मन हर्षले हर्षले तेव्हा पांभराचे, करुणी वंदना गौतमा, करुणी वंदना.
साधू साधू.
भीमाची भीमादी माझ्या गोतमाची, पहिली वंदन घ्या ग भीमाची, भीमादी माझ्या गोतमाची. भीमा माझा लयाल मोल, करू बाबाचे जय जयकार, करू भीमाचे जय जयकार. पहिली वंदन घ्या ग भीमाची, भीमादी माझ्या गोतमाची, पहिली वंदन घ्या ग भीमाची, भीमादी माझ्या गोतमाची. वंदनाची लागे हुर हुर, मज माहेर हाय नागपूर, मज माहेर हाय नागपूर. पहिली वंदन घ्या ग भीमाची, भीमादी माझ्या गोतमाची, पहिली वंदन घ्या ग भीमाची, भीमादी माझ्या गोतमाची. जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
है गुलाब का, अरे फूल है गुलाब का, उसकी कली क्या काम की, और जिसको भीम जी का गाना नहीं आता तो उसकी जिंदगी क्या काम की.
अरे वा वा वा.
पाऊस पडला मोड फुटले बाजरीला, पाऊस पडला मोड फुटले बाजरीला, असे बामण माजले तर टक्कर घेते जय भीमला. तबियत से खाना, अरे पुदीने की चटनी तबियत से खाना, और जिसको भीम जी का गाना नहीं आता तो ये बंदे से सीख लेना.
हा, जय भीम, जय भीम.
जय भीम.
भाषण आहे माझ्या
हॅलो हॅलो हॅलो.
भाषण आहे माझ्या साहिबाचा आज ग, सत्कार आहे माझ्या साहिबाचा आज ग. एकटीच घरामंदी राहू कशी, नेसया उघड नाही जाऊ कशी माय, नेसया उघड नाही जाऊ कशी. बॅलिस्टराची पत्नी असून जाऊ तिथं कशी फाटकले सुंगमा, नटल्यात छाया आया न भया, नटल्यात छाया आया न भया, थिगळा लुगडा येऊ कशी, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी ग माय, नेसायला लुगडं नाही जाऊ कशी. भाषण आहे माझ्या साहिबाचा आज ग, सत्कार आहे माझ्या साहिबाचा आज ग, एकटीच घरा मंदिराऊ कशी, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी. शाहू राजाचा मानाचा फेटा, नेसून जाते मी होऊन कसुटा माय. शाहू राजाचा मानाचा फेटा, नेसून जाते मी होऊन कसुटा माय. जयंतीचा मेळा पाहन सोळा, जयंतीचा मेळा पाहन सोळा, गर्दीत दर्शन त्यांचा घेऊ कशी, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी. काय सांगू बाई माझ्या धन्याच्या वर्णाला, खरे फळ आले तर माझ्या श्यामाला माय. काय सांगू बाई माझ्या धन्याच्या वर्णाला, खरे फळ आले तर माझ्या श्यामाला माय. विजया संग महादेव दंग, विजया संग महादेव दंग, आनंद हर्षामंदी येऊ कशी, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी. भाषण आहे माझ्या साहिबाचा आज ग, सत्कार आहे माझ्या साहिबाचा आज ग, एकटीच घरा मंदिराऊ कशी, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसयाला लुगडं नाही जाऊ कशी. बोलो भीम भगवान की जय, बुद्ध भगवान की जय, जय भीम.